नमस्कार, आज आपण ओल्या नारळाच्या पाकातल्या मस्त अशा खुसखुशीत करंज्या करणार आहोत. त्यासाठी एक वाटी मैदा घ्यायचा, अर्धी वाटी रवा घ्यायचा, थोडंसं मीठ टाका चवीनुसार, थंड तेल टाका. हे तेल पिठाला चांगलं चोळून घ्या, त्यामुळे करंजी ना खूप खुसखुशीत होईल. इथं मी एक पळी तेलाची घेतलेली आहे, तशी पळी नसेल तर पोह्याचे 4 चमचे तेल घ्यायचे. तर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट नाही, पण चपातीची जशी कणिक मळतो ना त्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं. तर आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि सारणाची तयारी करूयात. तर सारणासाठी इथं ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याचं जी काळी साल असते ती काढून घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आणि बारीक करून घ्यायचं. तर या प्रकारे बघा मी बारीक करून घेतलेलं आहे. आता हे जे सारण आहे ते मी गुळाचं करते आहे. गूळ आणि ओलं खोबरं खूप मस्त लागतं. तर खोबरं 1.5 वाटी आहे म्हणून मी इथं गूळ 1 वाटी घेतलेला आहे, पण गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. गूळ नसेल घालायचा, पिठी साखर वापरली तरी चालेल. तर हलकंसं त्याच्यातला जो ओलावा आहे तो कमी करण्यासाठी मी पॅनमध्ये पहिल्यांदा खोबरं थोडंसं परतून घेतलं, अगदी अर्धा एक मिनिट. त्यानंतर तुपावरती खसखस अशी छान कलर बदलेपर्यंत आपण भाजून घेतली. नंतर ते सगळं व्यवस्थित मिक्स केलं. वरून गूळ टाकायचा आहे. पहिल्यांदा आता गुळाला थोडंसं पाणी सुटेल आणि नंतर परत ते घट्ट व्हायला लागेल, पण खोबऱ्याला गुळाने मस्त कोटिंग होते आणि वरून वेलची पावडर टाकून त्याचा जो फ्लेवर येतो मस्त लागतं हे सारण. आता बघा थोडं ड्राय झालेलं आहे. आता गॅस बंद करा आणि सारण बाजूला काढून घ्या. आता आपल्याला करायचं आहे पाक. तर पाक करण्यासाठी खोलगट भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये 1 वाटी मी साखर टाकते आहे, वरून अर्धी ते पाऊण वाटी पाणी टाकते आहे. चवीसाठी फ्लेवरसाठी मस्त असं वेलची फोडून टाकते आहे आणि आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तो 1 तारी नको आहे, 2 तारी नको आहे, फक्त गुलाबजामपेक्षा थोडासा जास्तीचा करायचा, चिकटसर. पाक झाला की गॅस बंद करायचा आणि कणिकसुद्धा छान अशी मळून झालेली आहे. आता याचे छोटे छोटे तुकडे काढून घ्यायचेत, बाजूला असे गोळे काढून घ्यायचेत. करंज्या नेहमी लहान आकारामध्ये चांगल्या वाटतात, खायला पण छान वाटतात आणि दिसायला पण सुरेख अशा दिसतात, म्हणून मी लहान आकारामध्येच असे गोळे करून घेते राऊंड शेपमध्ये बघा. आणि आता आपल्याला इकडे सारणसुद्धा तयार आहे, छोटे छोट्या आकारामध्ये गोळे तयार करून झालेले आहेत. तर आपण पारी लाटून घेऊयात. पारी लाटत असताना चपातीपेक्षा हलकीशी जाड ठेवायची, या प्रकारे जास्त पातळ किंवा जास्त जाड नको आहे, चपातीच्या सारखी केली तरी चालेल. तर बघा आता सारण भरून घेऊयात. मी इकडं पाकातल्या मुरड घातलेल्या करंज्या करते आहे, पण डायरेक्ट नुसत्या अशा साध्या करंज्या केल्या ना तरी ह्या करंज्या खूप छान लागतात. तळताना फक्त कमी गॅसवरती तळा, मस्त खुसखुशीत होतात. तर करंजी झाली आहे. आता मुरड कशी घालायची, तर पहिल्यांदा प्रेस करायचं, दुमडायचं, प्रेस करायचं, दुमडायचं, प्रेस करायचं, दुमडायचं, असं प्रेस करायचं, दुमडायचं, या प्रकारे अशी मुरड घालायची. मुरड घालत असताना एकसारखं एकदा मुरड घालायला सुरू केलं की घालत राहायचं पूर्ण करंजी होईपर्यंत, त्यामुळे व्यवस्थित घालता येते. मध्येच जर तुम्ही स्टॉप केलं ना तर परत गोंधळ होतो, मुरड व्यवस्थित घालता येत नाही. तर अशी मुरड घालून झालेली आहे बघा, मस्त सुरेख अशी करंजी दिसते. तर मी तुम्हाला अजून एक करंजी अशीच मुरड घालून करून दाखवते. हे बघा, या प्रकारे मुरड घातल्याने करंज्या खूप सुरेख अशा दिसतात, मस्त वाटतात. तर इकडे मी या प्रकारे सगळ्या अशा करंज्या करून घेतलेल्या आहेत आणि आता आपण ह्या तळणार आहोत. तर करंजी तळत असताना एकदा तेल गरम झालं की गॅस मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवरती आपल्याला ह्या करंज्या तळून घ्यायच्यात. जरी साध्या करंज्या असतील, मुरडच्या करंज्या असतील तरी त्या पटकन पलटी करायला जायचं नाही. एक साईड चांगली तळून घ्यायची आणि नंतर पलटी करायचं, नाहीतर मग करंजी फुटेल आणि सगळं सारण चिकटेल करंजीला. बघा कलर मस्त आलेला आहे करंजीचा. कमी गॅसवरती आपण तळलेली आहे. आता पाक कोमट हवा आहे आपल्याला. कोमट पाकामध्ये गरम गरम करंज्या टाकायच्या आणि कोटिंग फक्त करून घ्यायचं, म्हणजे अगदी अर्धा ते 1 मिनिट पाकामध्ये त्या राहिल्या की लगेच काढून घ्यायच्या, जास्त वेळ ठेवायच्या नाहीत, नाहीतर सॉफ्ट होतील. म्हणून फक्त कोटिंग करून झालं की लगेच साईडला काढून घ्यायच्या. आणि अशाच परत गरम गरम तळल्या की पाकात टाका. पाक जर थंड झाला असेल तर तो कोमट करून घ्यायचा आणि नंतरच टाकायच्या पाकात. तर इकडं झालेल्या आहेत सगळ्या करंज्या करून. बघा एकसारख्या मस्त कलरमध्ये आहेत करंज्या, छान मुरडसुद्धा दिसत आहे आणि बघा खुसखुशीत अशा झालेल्या आहेत, किती सुंदर दिसतीये. तुम्हाला एक मी फोडून पण दाखवते. हे बघा सारण पण किती भारी दिसतंय ना, रसरशीत ज्यूसी अशा आणि खुसखुशीत करंज्या तुम्ही नक्की ट्राय करा.